SEENA नदीत मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यानं पुन्हा महापूर स्थिती निर्माण होणार आहे. नदीकाठच्या गावांना महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
सोलापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा महापूरस्थितीची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पाऊस आणि उजनी तसंच सीना कोळेगाव धरणातून मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या विसर्गामुळं सीना नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याचं आवाहन केलं आहे. सीना नदी धोक्याच्या पातळीजवळ मागील पुराच्या अनुभवानंतर आता पुन्हा एकदा नदीपात्रात पाणी वाढत असल्यानं नदीकाठच्या रहिवाशांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. गेल्या पुरामुळं अनेक गावांमध्ये पाणी शिरलं होतं. घरांचं आणि शेती पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. यामुळं शेतकरी आर्थिक संकटात सापडले होते. सध्याही अनेक शेतीत पाणी साचलं असून उभी पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. या संभाव्य पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं तातडीनं उपाययोजना सुरू केल्या आहेत. नदीच्या पात्रात किंवा किनारी भागात जाण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. नागरिकांना स्वतःची आणि त्यांच्या जनावरांची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तसंच सुरक्षित ठिकाणी राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं आणि कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी जवळच्या प्रशासकीय कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.